सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं.
maratha, लाख maratha,
एक maratha, Shivaji Maharaj की एक maratha, Jarange Patil आगे बढ़ो,
जय, लाख maratha. हम तुम्हारे साथ हैं,
manoj jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
अंतरवाली सराटीमध्ये maratha आरक्षणाच्या विविध मागण्यांसाठी manoj jarange पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले असून त्यांना कोपरगाव सकल maratha समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तसेच हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेट लागू करावे यासह maratha आंदोलकांवरील आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजल्यापासून manoj jarange पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सदर आमरण उपोषणाला कोपरगाव सकल maratha समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून सरकारनं तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत manoj jarange पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचं निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारलं आहे. येत्या तेवीस तारखेपर्यंत शासनाने याबाबत निर्णय न घेतल्यास कोपरगाव आणि येवला तालुका सकल maratha समाजाच्या वतीने येवला येथे राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयासमोर किंवा फार्म हाऊससमोर आमरण उपोषणाचा इशारा कोपरगाव सकल maratha समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी सकल maratha समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आजपर्यंत maratha समाजाने अठ्ठावन्न मूकमोर्चे एक वर्ष गेल्या एक वर्षापासून माननीय संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील एक वर्षापासून सतत उपोषण करत आहे, तरी सरकार आत्तापर्यंत वेळ काढूपणात करत आहे. परवा दिवशी मुख्यमंत्री म्हणले का सरकारला अजून वेळ द्यायला हवा. आत्तापर्यंत किती वेळ द्यायचा? एक वर्षापासून आत्तापर्यंत आम्ही व वेळच देत आलेलो आहे. तरी आम्ही maratha समाज हा मराठांचा असून सर्व शांतताप्रिय आहे. आजपर्यंत maratha समाज शांत असल्यामुळंच रस्त्यावर उतरणारा सगळा समाज हा शांततेत आहे. यांना सरकारला जर जाणीवपूर्वक जर दंगल करावायची आहे तर म्हणून हे टाळाटाळ करत आहे. हा त्याच्यावर क-, हे करतो, तो त्याच्यावर करतो. महाराष्ट्रामध्ये वडापाव खाणारी काळूबाळूची फेमस जोडी यांनी आमरण उपोषण उपोषण त्याच्यानंतर आत्ता मध्यंतरी एक महाबाया आणून बसवली, ती उमरे पाटील नाईक, तिचे असंख्य नाव आहे. ती भाजपची पदाधिकारी, कोणाची पदाधिकारी, कोण कोणत्या पा पार्टीत आहे, कोणाला आम्हाला त्याच्याशी नाही घेणं. पण maratha समाज हा स-, अठरा पगड जातीला घेऊन चाललेला आहे. नसते शिवाजी महाराज तर नसलं दिसलं काही तुम्हाला कोणीच दिसलं नसतं. आपण सर्वजण मुघलच्या याच्यात असतो.
तरी सर्वांनी याची भान ठेवावं व सरकारला आम्ही गंभीर इशारा इशारा देऊ इच्छितो. जर या काळूबाळू अशी जर असंख्य जर सरकार जर प्रत्येकाला जर पुढं करत असेल तर ज्या दिवशी जरांगे पाटलांच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या तेवीस तारखेला जर सरकारने जर याच्यात काही केलं नाही तर अखंड maratha समाज कोपरगाव शहर व तालुका व येवला येथे आम्ही छगन भुजबळ यांच्या फार्म हाऊसवर किंवा त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीत आम्ही तिथं त्यांच्या दालनासमोर उपोषणास बसण्यास बसणार आहोत सर्व समाज.
शिवाजी महाराज की जय. आज आम्ही कोपरगाव तालुका maratha समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना आमचे जे मराठ्यांचं दैवत आहे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट म्हणून आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. वास्तविक परिस्थिती बघतात मनोजदादा जरांगे यांचं सहावं सातवं उपोषण आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे. मनोजदादा यांची जी लढाई आहे ती समाजासाठी, समाजाच्या तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी आहे. परंतु हे सरकार एक वर्षापासून टाइमपास करीत आहेत, वेळ काढूपणा करीत आहेत आणि हे सगळं करीत असताना मनोजदादा जरांगे थांबत नाही म्हणून त्यांचे काही दलाल त्या उपनेस उपोषणस्थळी, त्यांना जरूर अधिकार आहे, संविधानाने त्यांना अधिकार दिला आहे, उपोषण जरूर करावं, पण अख्खा महाराष्ट्र सोडून आंतरवलीच का? काय कारण आहे? याचा अर्थ या शासनाला काहीतरी गडबड करायचं आहे, यांच्या मनामध्ये काहीतरी काळाबेर आहे. अरे तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नाही तर देऊ नका, तुम्ही लेखी काय देतात, तुम्ही वेळ काढूपणा काय हे करतात, आश्वासन देतात आणि असे काही जे दलाल तिथे तुम्ही त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी बसवतात. हे चोर बसण्याचे धंदे हे तुम्हाला वाटत असेल हे maratha समाजाला नवीन नाही आहे. हा समाज आत्ता तुम्ही देवेंद्र फडणवीस हे खेळी तुम्ही आत्ता खेळायला लागलेत, हे मराठ्याच्या रक्तात आहे. ही जी रणनीती ना, हे डावपेच मराठ्यांना कोणी सांगायची गरज नाही. तुम्ही हे जे खेळ खेळताय ना, तुम्ही एका खेळात हारले आणि अजूनही याद राखा, तुम्ही पुढचा खेळाची जर तुम्ही विषयाची परीक्षा बघितली, आजही आम्ही कोपरगाव तालुका maratha समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो का अजूनही वेळ गेलेली नाही. मनोज दादा जरांगेंनी तुम्हाला संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करा, अजूनही आरक्षण द्या. आम्हाला तालुक्याला नाही महाराष्ट्राला माननीय मनोज दादा जरांगेंनी सांगितलं आहे का आम्हाला राजकारणात जायचं नाही, नवीन आम्हाला त्या विषयाची काही घेणं नाही. परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचं जर डावपेच करत असाल आणि समाजाला बदनाम करत असाल, समाजाचा अपमान करत असाल, समाजाची हेटाळणी करत असाल, हा समाज तुम्हाला महाराष्ट्रात धूळ धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या पद्धतीने तिथं जे चालू आहे, पोलीस बंदोबस्त वाढवला आहे, आमची लोकं म महाराष्ट्रातून लोकं तिथं जातात, त्यांना अडवलं जातात. या कृतीचा आम्ही कोपरगाव तालुक्याच्या वतीनं निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दिनांक सोळापासून मराठ्यांचे नेते मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरसराटी येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही मान्य तहसीलदार यांना आमच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्यांचं निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. यापुढील काळात ज्या ज्या काही मागण्या आहे त्या जर मान्य न झाल्यास आत्ताच पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार तेवीसपर्यंत जर काही कार्यवाही नाही झाली तर येवला या ठिकाणी कोपरगाव तालुका व येवला तालुका शहर यांच्या वतीने आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं जाणार आहे. तरी याबाबत शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करावी आणि आमच्या सकल maratha समाजाला न्याय द्यावा हीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी सोळा नऊपासून मध्यरात्रीपासून उपोषण त्यांनी प्रारंभ केलेला आहे आणि त्या उपोषणाला कोपरगाव तालुका आणि शहराच्या वतीने सकल पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. विशेषतः निवेदनामध्ये सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट याची अंमलबजावणी शासन शासनाने त्वरित करावी, तसेच शिंदे समितीला आणखीन मुदतवाढ मिळावी यास प्रमुख मागण्या आहेत. परंतु दरवेळेस असं लक्षात येतं का स मनोजदादा ज्यावेळेस उपोषण सुरू करतात त्यावेळेस शासनाच्या मदतीने काही लोक जाणीवपूर्वक त्याला प्रतिशह देण्यासाठी त्या ठिकाणी उपोषण करतात. तर हे राजकीय डावपेच maratha समाजाला चांगले अवगत आहेत. शासनाने योग्य दखल न घेतल्यास त्यांच्या डावपेचाला प्रतिडावपेच म्हणून येवला या ठिकाणी येवला तालुका आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने अमरण उपोषण नजीकच्या भविष्यकाळात म्हणजे तेवीस तारखेपर्यंत शासनाचा प्रतिसाद न मिळाल्यास आम्ही आमरण उपोषण येवला तालुक्यात करणारे आहोत. जय महाराष्ट्र.
क्रांती मोर्चा सकल maratha समाज कोपरगाव यांच्या वतीनं जे निवेदन तहसील कार्यालय कोपरगाव येथे त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि त्यांनी जे शांततापूर्वक निवेदन केलेलं आहे तर त्यांच्या भावना आणि सर्व आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा असं विनंती करू.
Nirbhid news, Yogesh Jokhe, Kopargaon.
फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.